श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एक September. आजचे बोधवचन. भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तो परमार्थ समजावा. श्रीराम. भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही, त्यामुळे दृश्य आणि अदृश्य म्हणजे भगवंताचीच लीला आहे. दिवे आगर नावाचे एक गाव कोकणात आहे. तिथे गणेश मंदिरातील मूर्ती ही संपूर्ण सोन्याची आहे. तिचे हात, पाय, कान, सोंड, दात, कपाळ, पाठ, पोट, मोदक, दागिने, गळ्यातील हार इत्यादी सर्व गोष्टीत एका सोन्याशिवाय काही नाही. मूर्तीच्या कणाकणातच सोनेच आहे. तो गणेश म्हणजे सोन्याचा विलास आहे. भाविकाला स्थूल मूर्ती दिसेल, पण जाणकाराला मूर्तीबरोबर सोन्याचाही बोध होईल. त्याप्रमाणे दृश्यविश्वातही भगवंत अनुस्यूत आहे. सोन्याशिवाय दिवे आगरचा गणपती नाही, त्याप्रमाणे भगवंताशिवाय दृश्य विश्व नाही. दृश्य विश्व ही अदृश्य भगवंताची लीला आहे. माऊली या लीलेला चिदविलास असे म्हणते. भगवंत सत्य आहे, तो अविनाश आहे, तो अव्यक्त आणि स्वयंभू आहे. सागरावर क्षणोक्षणी अगणित लाटा निर्माण होतात आणि फुटतात. त्या लाटात पाणीच असते. लाट फुटली तरी पाणी फुटत नाही. सागरावर कोणताही परिणाम होत नाही. त्याप्रमाणे भगवंताच्या एका अंशावर चराचराच्या लाटा प्रत्येक क्षणी वेगाने उठतात आणि तितक्याच वेगाने फुटतात. त्या प्रत्येक लाटेत भगवंत भरलेला आहे. विश्वातील भगवंत आपल्यातही आहे.
जे ब्रह्मांडी ते पिंडी हा न्यायच आहे. अज्ञानाने आपल्यातला तो भगवंत झाकला गेला आहे. त्याचा साक्षात्कार होण्यासाठी आपल्याला माणूसपणाच्या पलीकडे जायला हवे. आपल्या विचारांना परमात्म्याकडे सर्वस्वी वळवायचे. मनाला तशी शिस्त लावायची. नामस्मरणाने भगवंताचे अनुसंधान ठेवायचे. एका भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर प्रपंच म्हणजे परमार्थच होईल. असे वाटण्याच्या आड येणारा आपला देहाहंकार हा फार मोठा अडथळा आहे. भगीरथाने मोठी तपश्चर्या केली आणि स्वर्गातील गंगा प्रसन्न झाली. माझा जलप्रपात भूमी पेलू शकणार नाही असा गंगेला अहंकार झाला. त्या स्वर्गीय गंगेला शंकराने आपल्या जटेत धारण केले. त्या जटेतून बाहेर येणे गंगेला अशक्य झाले. तिचा अहंकार गळाला आणि निरहंकारी गंगा शरणभावाने वाहू लागली. खऱ्या अर्थाने गंगा निर्मळ आणि पावन झाली आणि सकलांना पावन करणारी झाली. तिचा देहच भाव गेला, चराचराशी एकरूप झाली. मार्गातील अडथळे हसतमुखाने ओलांडले. सुखाचा मैदानी प्रदेशही तिला भुलवू शकला नाही. अंती सागराशी ती एकरूप झाली. आपला देहाहंकार गेला तर तत्काळ आपणही विश्वात्मक देवाशी एकरूप होऊ. देहातील मन विश्वमनाएवढे व्यापक होऊ शकते. विकार आणि वासनावर नियंत्रण हवे. त्यासाठी भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही या गुरुवचनावर दृढ श्रद्धा हवी. भगवंत देहाने अर्जुनासमोर होता. भगवंत त्याचा सारथी होता. तरीही मी मारणारा हा अर्जुनाचा अहंकार त्याला मोहात पाडतो आणि कर्तव्य विन्मुख करतो. अर्जुनाचा मोह घालवण्यासाठी भगवंताने स्वमुखाने गीता सांगितली आणि वर्णाश्रमधर्माप्रमाणे त्याला कर्तव्य सन्मुख केला.
अर्जुनाचा मोह गेला आणि करिष्ये वचनम तव म्हणून युद्धाला तयार झाला. अर्जुन हा भगवंताच्या हातातील साधन झाला. एक बाण सोडणारे यंत्र असा झाला. त्याचा देहभाव पार गेला. आपल्यासमोर देहधारी भगवंत नाही. सद्गुरू सांगतात त्यावर विश्वास ठेवावा, अहंकार बाजूला ठेवावा. भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही हा भाव मनात असावा. कर्तव्य भावनेने प्रपंच केला तर तोच परमार्थ का नाही होणार? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.